दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार म्हणून ओळखले जाणारे राजाभाऊ खरे यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून मोहोळ तालुक्यातील अनेक प्रश्नांना वाचा फोडत ते प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न केलेत आणि याच पार्श्वभूमीवर मोहोळ तालुक्यातील येणकी या गावातील महिलांचे प्रश्न जाणून घेत सौ तृप्तीताई खरे यांनी गरजू व गरीब महिलांना मोफत शिलाई यंत्राचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर त्याच गावातील शाळेत शिकणाऱ्या मुलींना जे लांबहून येतात अशा मुलींना मोफत सायकली वाटप करण्याचाही कार्यक्रम या प्रसंगी
चे आभार. आम्हाला मशीन दिल्या ती ते आम्हाला फायदा झाला. दोन पैसे आम्हाला हातभार लागला.
नमस्कार, माझे नाव पूनम परमेश्वर गुंड, राहणार येणकी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, इयत्ता आठवी. मला एक भाऊ आणि तीन बहिणी आहेत. आमचे घर दोन अडीच किलोमीटर लांब आहे. याच्या आधी आम्ही चालत जात होतो शाळेला. ताईने यांनी राजाभाऊ खरे साहेब यांनी काल परवाच आम्हाला सायकल मिळवून दिली. आम्ही त्यांचे आभारी आहोत. राजाभाऊ खरे साहेब यांनी स्वखर्चातून आम्हाला सायकल मिळवून दिली. आम्ही त्यांचे आभारी आहोत.
माझं नाव तेजल गणेश गुंड. मी माझे शिक्षण चालू आहे ती श्री जकराया प्रशाला येणकी. मी येणकी गावात राहते आणि म मला जेव्हा सायकल नव्हती ना तेव्हा पायी जावं लागत लागत होतं. आता सायकल मिळाले त्यामुळं सायकलीवरच जाते मी.
कोणी दिली सायकल?
मोहोळचे भावी आमदार राजू साहेब खरे यांच्या स्वखर्चातून मला सायकल मिळाले आहे, त्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे.
मी सारिका गणेश गुंड. आमच्या घरापासून शाळा तीन किलोमीटर आहे आणि जाण्यायेण्याची खूप अडचण असल्यामुळे मुलीला जायचा यायचा त्रास होत होता. भावी आमदार राजू खरे साहेब यांनी त्यांच्या स्वखर्चातून आमच्या मुलीला सायकल दिली, त्या त्याच्यासाठी मी त्यांची आभारी आहे.
माझे नाव वैष्णवी बिरुगुंड. माझ्या शाळेचे नाव श्री जकराया प्रशाला येणकी. शाळेला जाताना आम्हाला त्रास होता होत होता. शाळा आमची लांब होती. राजू खरे यांनी आम्हाला सायकल दिली, त्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहोत.
बिरू भास्कर गुंड, राहणार येणकी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझी मुलगी जकराया प्रशाला येणकी वैष्णवी बिरुगुंड इयत्ता पाचवीत शिकत आहे. शाळेचं अंतर पाच किलोमीटर असल्यामुळे राजू खरे यांनी आमच्या मुलीला सायकल दिलेली आहे, तरी त्यांचा पूर्ण मी आभारी आहे.